महाराष्ट्र कॉन्ट्रॅक्ट पद्धत
बंद झालीच पाहिजे.
महाराष्ट्र कॉन्ट्रॅक्ट पद्धत
बंद झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अंगणवाडी सेविकांचा सरकारी दर्जा,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अंगणवाडी सेविका दर्जा,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
एसटी महामंडळ कामगार सरकारी दर्जा,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
एसटी महामंडळ कामगार सरकारी दर्जा.
मिळालाच पाहिजे.
288 आमदारांचं करायचं काय? पोलिसांच्या मागण्या
पूर्ण झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
या पोलिसांच्या मागण्या
पूर्ण झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
सनय छत्रपती पक्षाचा
विजय असो, विजय असो.
सनय छत्रपती पक्षाचा
विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. नामदेवराव आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नामदेवराव आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नामदेवराव आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार. आज आपण आहोत आझाद मैदानामध्ये आणि आझाद मैदानामध्ये सनय छत्रपती शासन पक्ष जे आपण पाहत असाल फेसबुक लाईव्ह किंवा याच्यामध्ये यूट्यूबवरती नामदेव जाधव साहेब यांचा पक्ष आहे आणि या पक्षाने इथे कामगारांच्या न्याय हक्कासाठी अन्नत्याग एक आंदोलन हे पुकारलेलं आहे. आपण त्यांनाच विचारूया, या ज्या पक्षाचे कार्यकर्ते इथे उपोषणाला बसलेले आहेत त्यांना आपण विचारूया की हा जो आंदोलन आहे तो आपण केव्हा सुरू केला आणि पुढे त्या आंदोलनाची दिशा काय असेल. ओळख.
सर्जेराव निकम, मुंबई अध्यक्ष. आम्ही गेली 2.5 महिने कामगारांच्या विविध मागणीसाठी आंदोलन करत आहोत. यापूर्वी सुद्धा ह्याच मैदान आम्ही 12 सप्टेंबरला उपोषण केलं होतं. त्यावेळी आम्ही सरकारला अशी मागणी केली होती, कामगारांची मागणी पूर्ण करावी, परंतु दुर्लक्ष केलं. आमच्या मागण्या अशा होत्या की पहिली मागणी होती की महाराष्ट्रातील कॉन्ट्रॅक्ट पद्धत बंद व्हावी व त्याच ठिकाणी त्याच कामगारांना कायमस्वरूपी नोकरी द्यावी. दुसरी मागणी होती समान काम समान वेतनचा कायदा लागू करावा. तिसरी मागणी होती की महामंडळ एसटी कामगारांना सरकारी दर्जा द्यावा. चौथी मागणी होती की अंगणवाडी सेविकांना सरकारी दर्जा द्यावा. यासाठी आम्ही गेले अनेक प्रयत्न करतो, परंतु या सरकारने याचं संपूर्ण दुर्लक्ष केलं आहे. या सरकारला फक्त आपली पडली आहे, कामगारांची काही पडली नाही. सरकार फक्त हे जे 288 आमदार आहेत त्यांनी फक्त कामगारांचा उपयोग करून घेतला आहे. त्यांच्या कामगारांच्या जीवावर फक्त आपले घरे भरले आहेत. म्हणून आम्ही सरकारचा निषेध करत आहोत आणि या मागणीसाठी आज सनय छत्रपती पक्षाच्या माध्यमातून आज आम्ही त्या अन्नत्याग आंदोलन करत आहोत.
सुहासिनी कांबळे, महिला उपाध्यक्ष, सनय छत्रपती शासन पक्ष. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा प्राप्त व्हावा, ते त्यांना संरक्षण विमा 10 लाखापर्यंतचा मिळावा आणि आमच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळावी, त्यांना सर्व शासकीय योजनांचा लाभ मिळावा, एवढीच ही मागणी.
माझं नाव विनोद गुजर. मी ICT शिक्षक. शासनाने 2008 साली ICT विषय हा नववी दहावीसाठी चालू केला होता, इयत्ता नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी. तर तो कंपल्सरी विषय होता दहावीचा आणि मी स्वतः त्याचे 2 वर्ष पेपर दहावीचे चेक केलेले आणि त्याच्यानंतर 2019 साली तो विषय शासनाने बंद केलेला आहे. तर शासनाला हीच विनंती आहे की तो विषय ICT हा विषय परत चालू करावा. आणि आता फडणवीस साहेबांनी ज्याप्रमाणे फोटो पाठवला होता की तिसरीपासून IT विषय विद्यापीठ चालू करावा, तर तो विषय त्यांनी चालू करावा. आणि 8000 शाळा आहेत BMCच्या, ज्या शाळेमध्ये ICT lab धुळकात पडलेली आहे, तर त्या लॅब परिपूर्ण चालू करावं आणि 8000 ICT शिक्षकांना परत नियुक्ती देण्यात यावी आणि त्यांना सेवेत सामावून घ्यावे. धन्यवाद.
जय शिवराय. मी मुंबई पोलीस समितीचा अध्यक्ष, आज सनय छत्रपती शासन पक्षाचे आमचे मुंबईचे अध्यक्ष माननीय सर्जेराव निकम यांच्या मार्गदर्शनाखाली कामगारांच्या पोलिसांच्या काही मागण्या आहेत, त्यासाठी आम्ही आज अन्नत्याग उपोषण करीत आहोत, आंदोलन करीत आहोत. मी प्रामुख्याने पोलिसांच्या मागणीविषयी बोलणार. पोलिसांची सर्वात पहिली मागणी आहे, जी प्रमुख मागणी आहे ती अशी आहे, पोलिसांच्या 8 तास कर्तव्याकरिता शासनाने ताबडतोब शासन निर्णय जारी करावा आणि जे निवृत्त झालेले पोलीस आहेत त्यांच्यासाठी कुटुंब आरोग्य योजनेचा लाभ हयातीपर्यंत चालू करावा. BIT चाळीमध्ये जे पोलीस राहतात त्यांच्या ज्या खोल्या आहेत त्या पेढी चाळीतील अंमलदारांना जशा दिलेल्या आहेत काही आर्थिक मोबदला घेऊन, त्याप्रमाणे या पोलिसांकडून आर्थिक मोबदला घेऊन BIT चाळीतील खोल्या त्यांच्या नावावर कराव्या. ज्या साप्ताहिक सुट्ट्या आहेत त्या वेळच्या वेळी पोलिसांना मिळाव्यात. नैमित्तिक किरकोळ रजा ज्या आहेत त्या वेळच्या वेळी मिळाव्यात. त्या किरकोळ रजा वर्षाच्या शेवटी शिल्लक राहतात तर त्या शिल्लक राहिलेल्या रजेचा मोबदला, आर्थिक मोबदला पोलिसांना मिळावा किंवा ज्या शिल्लक राहिलेल्या किरकोळ रजा आहेत त्या पुढील वर्षी वर्ग कराव्यात. आणि इतरही अनेक मागण्या आहेत त्याविषयी आम्ही अर्ज सादर केलेला आहे. मी जवळजवळ 20 वर्षापासून अर्जाचा पाठपुरावा करीत आलेलो आहे, परंतु अद्यापर्यंत आमच्या मागण्या काही मान्य झालेल्या नाही आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण आंदोलन चालू ठेवणार आहोत. जय शिवराय.